बडीशेप सेवनाने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात, हे तुम्हाला माहिती आहे का? स्वयंपाकघरात सामान्यतः बडीशेप ही असतेच, मसाल्यातील एक घटक म्हणून तिचा वापर होतो, परंतु पचनामध्ये बडीशेप ही तितकीच मदत करते. जेवणानंतर जर रोज बडीशेप चघळल्यास आपली पचनक्रिया ही नियमित होते, ती सुधारते. याशिवाय हिचा माउथ फ्रेशनर म्हणून उपयोग केला जातो. तिचा गुणधर्म आणि सुगंध यामुळे पदार्थाची चव वाढते आणि कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात आणण्यास हिची खूपच मदत होते. बडीशेपमध्ये पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेज, खनिजे तसेच व्हिटॅमिन्स इत्यादी पोषक घटक असतात, जे शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतात. आणि उन्हाळ्यामध्ये जर आपण बडीशेपचं पाणी प्यालात तर तुम्हाला खूप छान म्हणजे ते फायदेशीर आहे, कारण बडीशेप ही थंड आहे. याशिवाय याच्यामध्ये फायबर असल्यामुळे पचनास खूप मदत करते आणि वजन घटवण्यासाठी जर आपण जेवणानंतर बडीशेप खाल्लीत तर वजन कमी होण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. सकाळी रिकाम्या पोटी जर आपण बडीशेपचं पाणी प्यालात तर तुम्हाला भूक कमी झाल्याची आणि पोट भरल्याची भावना निर्माण होते. याशिवाय गॅसेस कमी होण्यासाठी आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी सुद्धा हिचा खूपच उपयोग होतो. बडीशेपचा सुगंध आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म यामुळे पचनास मदत होतेच. याशिवाय गॅस, ॲसिडिटी आणि अपचन इत्यादी समस्यासुद्धा दूर होतात. उत्कृष्ट पाचक गुणधर्मामुळे पाचकक्रिया सुधारून गॅस निर्माण होण्याची प्रक्रिया ही कमी करते.